कसं आहे माहितीये का, आता तुम्हाला सांगतो, इथं सगळे आमचे 20-25 लाखाचा गुंठा आहे, पण कोणी इचरत नाही, वस्तू बघत जाते तिथे.
हा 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 हा
माणसाला किंमत कुणामुळे? वस्तूमुळे, दुसऱ्या कोणामुळे नाही.
हा
लोकांकडे सगळे, पण नाद करायला पैसा पण आहे, पण नाद नाही.
हा
नाद हा फक्त रक्तातच असावा लागतो आणि त्याला नादच पाहिजे, तरच नाद करणार
नाद पाहिजे ना.
आता पोराच्या इच्छेसाठी ही किंमत काय आहे बैलाची?
माणूस.
नाही,
किंमत म्हणजे त्याच्या इच्छे खातर काय असेल ती त्याची इच्छा पूर्ण करायची बस बाकी.
पूर्ण करायची. आणि हा बैल आल्यापासून कुठली गोष्ट कमी पडत नसेल.
नाही पडत.
नाही ना?
मी धाडस करून बैलाला हात लावते, त्याला गोंजरायला जाते.
हा हा हा.
हा मग तो मार काय जात जाऊ नको.
नाही, पण तुम्हाला कधी आला ही त्याला कळतं ना, मालकिनीचा जीव आहे आपल्या.
नाही मला काय करत, जाते मी धाडस करून. <laughs> धाडस करून.
मंडळी, जय जवान जय किसान. अनेक वर्षापासून किंवा अनेक दिवसापासून हा बैल आपण मैदानात पळताना बघतोय. बारामतीकरांचा काशी, प्रमोद आगवणे यांच्या आज आपण दावणीला आलेलो आहे. सातारा म्हणू नका किंवा पुणे भागात कुठेही हा प्रत्येक मैदानात आपण बघितलेला किंवा अनेक मैदानांचा जवळपास 50 मैदानांचा मानकरी असलेला काशी या बैलाची मुलाखत घेण्यासाठी आज आपण बारामती शहरामध्ये आलेलो आहे. सर्वात विशेष म्हणजे बघा, तुम्ही आजूबाजूला व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकताय की संपूर्ण बिल्डिंग म्हणजे एकदम बारामती शहराच्या मध्ये बैल पाळणं, नाद टिकवणं हे दादांना केलेलं आहे. आणि सर्वात महत्वाचं बैल कसा ठेवलाय, आपण शॉर्ट व्हिडिओ सुद्धा बैलाचा काढलेला आहे. आपण बैलाविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत, किती फायनल झाले किंवा संपूर्ण अशी इतंभूत माहिती जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर बैलावरती प्रेम करणारी सर्व मंडळी या ठिकाणी आलेले आहेत. काशीची आपण आता मुलाखतीला सुरुवात करत आहोत. दादा नमस्ते.
नमस्ते.
हा, काय सांगचाल आता, बरेच दिवसातून आम्हाला सुद्धा आज काशी बघायला भेटतो. मी रस्त्यात भेटला आणि आपण सहज मुलाखतीच वेळ आली.
हा, सहज झाले. हा.
काय काशी कुठून घेतला होता खरेदी किंवा कधीपासून तुम्हाला बैलगाडी शर्यतीचा नाद आहे?
सर्वप्रथम निसर्गाचे नाळे यांचं मी मनापासून धन्यवाद करतो की त्यांनी आज आमच्या काशीची मुलाखत ही आता घरोघरीपर्यंत पोहोचवणार आहेत.
हा.
त्याच्यासाठी बैल आपला पहिल्यापासूनच आहे, पण तुमच्यामुळं भरपूर आजपासून तो उजेडात येईल. चांगल्या लोकांचे चांगले पैरे आपल्याला मिळायला सुरुवात होती.
हा.
दुसरी गोष्ट, हा बैल घेतला चिलेवाडीतनं घेतला होता आम्ही, जाधव म्हणून पैलवान ग्रुपचा, त्यांच्याकडून आदत असताना घेतला होता.
त्यानंतर आतापर्यंत किती फायनल झाली किंवा असं एखादा रोमहर्षक बैलांना लय नाव केलं तुमचं?
बैलाच्या आतापर्यंत सरासरी 50-55 फायनल झालेले आहेत आणि बैल कमीत कमी 10 ते 9 फायनल त्याच्या एक नंबरचे आहेत, बाकीच्या सगळ्या 2-3 नंबरमध्ये तो पळलेला आहे आतापर्यंत. आणि चांगल्या चांगल्या गाड्यांना मारून त्यावेळेस तो टॉपमध्ये राहिलेला आहे. बैलांनी म्हणजे विशेष म्हणजे आम्ही गुळुंचेचं मैदान होतं, कडनी सेमी काढला होता. बैल आतनं पळतो त्यावेळेस आपण बिदालचा शिवा होता आपल्या बरोबर, आणि त्यांनी कडनी पडून म्हणजे आम्हाला वाटलं नव्हतं बैल त्यावेळेस. त्या मैदानात आम्ही सेमी करून 2 नंबर केलता. त्याच मैदानात आम्हाला सगळ्यात पहिल्यांदा सगळ्यात मोठं मैदान म्हणजे सगळ्या टॉपच्या जे आता एक नंबरात बैल पळले, हो, सगळ्यात टॉपच्या गाड्या तिथं मैदानात होत्या.
हा, आणि भागातलं तुमच्या म्हणजे इकडं.
आम्ही तर आशा सोडली होती, पण बैलांनी जे आमचं आणि विशेष म्हणजे दुशामध्ये ओपनच्या मैदानात त्यांनी सगळ्या गाड्या मारलेल्या.
हा, दुसऱ्या आदत वयात जास्त पळलाय बैल.
हा, आदत दुशात चांगला पळला.
हम्म.
पण काय झालं, मागच्या 6 महिन्यापूर्वी त्याला लंपी झाला, तिथून उठला, लंपीतनं उठला, एकाच महिन्यात त्यांनी 4 फायनल घेतले.
हा,
आमच्या इथं डोरलेवाडी तिथे 1 नंबर केला, गुणवडीला 4 का 5 नंबर केला, आसूला 3 नंबर केला, नंतर पंधाऱ्याला फायनल मध्ये फायनल झाला नाही तर तिथं पिल्या म्हणून त्याच्याबरोबर एक केला.
कुठल्या कुठल्या बैलांच्यात पळालाय मोठमोठ्या?
बैल आता पालवे साहेबांचा नंदे शिवा, नंतर म्हणजे बैलांनी आपण अजूनपर्यंत मोठे पैरेच केले नाहीत, कारण की माणूस काय करते, वायदी द्या म्हणते, आपला किती पळू द्या वायदी पाहिजे.
हा
आम्ही काय वायदी दिली नाही, आमचं नियोजन अनुबाह्य खलाटी करतात लाट्याचे, ते नाही येत आता इथं, कारण की आपलं अर्जंट झालं त्याच्यामुळे त्यांना काही येणं शक्य झालं नाही.
हा हा हा.
ते नियोजन करतात. लाट्यातली आमची संपूर्ण टीम आहेत, म्हणजे बैलावती इतकं प्रेम करतात की मापच नाही. त्या सगळ्यांनी मिळून 2 नंबरातला पायरा बघ, 3 नंबरातला पायरा घेऊ, असे करून आतापर्यंत सगळे फायनल केलेले आहेत त्यांनी.
तुम्ही आता राहायला पण इथंच आहे का?
हो, राहिला इथे आपली शेती पलीकडे, या बिल्डिंगच्या पलीकडे.
हा हा. काय बैल दारात असल्यानंतर काय समाधान असतंय काय?
अहो कसं आहे माहितीये का, आता तुम्हाला सांगतो, इथं सगळे आमचे 20-25 लाखाचा गुंठा आहे, पण कोणी इचरत नाही, वस्तू बघत जाते तिथे.
हा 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 हा
माणसाला किंमत कुणामुळे? वस्तूमुळे, दुसऱ्या कोणामुळे नाही.
हा
लोकांकडे सगळे, पण नाद करायला पैसा पण आहे, पण नाद नाही.
हा.
नाद हा फक्त रक्तातच असावा लागतो आणि त्याला नादच पाहिजे, तरच नाद करणार माणूस.
नाद पाहिजे ना. आणि आज ह्याच्यामुळं तुम्हाला वेगवेगळी ओळख निर्माण झाली.
अहो मला कोणच ओळखत नव्हतं.
हा
माझी ओळख आणि अनुभाया खलाटीची ओळख ह्या काशीमुळे झाली.
हा
प्रत्येक मैदानात मी असं चाललो ना तरी माणसामध्ये हो काशीचे मालक चाललो म्हणून, आणि संपूर्ण महाराष्ट्रात ओळख झाली, कुठं जाऊ दे.
हा हा. म्हणजे ह्या बैल म्हणजे तुमच्या दावणी संपत्ती एक.
अहो संपत्ती मला दुसऱ्या कशाचाच नाद नाही, पैसा येतो जातो, पैशाचा विषय नाही, पण ही वस्तू दावणीला आहे.
हा हा. आणि असं नाही का कधी होणार तुम्ही बाबा पळायचा कमी झाल्यावर विकचाल त्याला किंवा?
नाही मग आता मध्ये 6-7 महिने होताच ना, आपण विकायचा विषयच नाही घेतला, आपण विकणार नाही, आपली लक्ष्मी शेवटपर्यंत दावणीला राहणार ही.
हा
कारण की माझी ओळख हनी केली बैलगाडी क्षेत्रात.
हा
हार्डली आम्ही 2 मैदानं बघितली होती, 2 मैदानात डायरेक्ट बैल घेतला मी.
हा
म्हणजे दुसऱ्याच्या बैला मागे जाण्यापेक्षा म्हणलं आपणच घेऊ. हे माझे मित्र आहेत अतुल चिंचकर बंबाव म्हणून, शिव म्हणला बैलच घ्यायचा म्हणला तुला.
हा.
मग तो माझ्या सगळ्या सुखदुःखात ह्याच्यात असतो, त्यांनी केलं. हा मनोज सगळी कामं सोडतो, काशीचं म्हणलं की सगळ्यात पहिल्यांदा येतो. म्हणजे त्यांनी आजपर्यंत मला कधीच म्हणला नाही की मला काम आहे.
काही जरी असले ते ह्यो निमिष निंबाळकर लाट्याचा आहे, ही सत्यजित कोकरे, हा यश भोसले, अजून भरपूर नाव आहेत. म्हणजे सचिन बापकर आहे आल्यामुळे सचिन बापकर आहे, बाबू खलाटे, बापूराव खलाटे, नंतर अक्षय इंगळे, नंतर हा आरबा शेख आहे आमचा सुट्टी मेकर, परत साईराज परकाळे.
ते आता अचानक आपण आल्यामुळं.
तो तर असा आहे की तो सगळं सोडून बैला बरोबर येतो, म्हणजे त्याला नाद आहे, तो त्याचा कारखाना आहे मोठा, पण बैल म्हणलं की लगेच येणार.
म्हणजे आता त्या संपत्तीला किंमत नाही, ह्याला फार मोठी किंमत आहे.
ऐका की तुमच्या पैशाला कोण विचारतंय का?
नाही.
पैशाला कोण नाही विचारत, तुमच्या वस्तूला बघतात. अख्ख्या बारामतीत माझं नाव बघताय काशीमुळे, सगळी म्हणतात काशी.
हा
आणि निम्म्या बारामतीला ह्याचं नाव सुद्धा माहिती आहे, असं नाही की माहिती नाही म्हणून.
हा हा.
आणि आम्ही स्थानिक आहे त्याच्यामुळे ओळखी पाळखी भरपूर.
आमच्या
आईचा पण वडिलांना पण नाद होता, आईला पण आहे. आईनी तर मला हा बैल आमचा म्हणजे पहिला पार्टनरशिप मध्ये होता, नंतर काय कारणास्तव द्यायला काढला होता. मग आई म्हणली काय पण कर बैल घे म्हणून.
नक्की.
मग शेवटी तिच्या इच्छे खातर तिने मला पैसे दिले आणि बैल घेतला.
हा, नक्कीच खरोखर चांगलं आहे तुम्ही करताय ती. बघा टांगा सुद्धा इथं आणि समाधान वाटतं. म्हणजे आता मी रोडनं चाललो होतो, अनेक इथं करोडपती असतील, परंतु तुमच्याच दावणीला तुमच्याच घरात यायचं कारण म्हणजे हा बैल आहे.
हो हो, बैल आहे तो शिवा म्हणून वासरू आहे आता घेतलेलं हा, तो पण चांगला पळतोय.
हा, ह्याच्या पाठीमागे शिलेदार आता चालू आहे लगेच.
आणि नाद आहे आपल्याला पहिल्यापासून गुरांचा ह्याचा नाद आहे.
नक्कीच शेतकरी कुटुंबातले हा नाद असलाच पाहिजे.
हो. आणि सगळ्यात जास्त सहकार्य मला केलं अनुभाया खलाटे. सगळं नियोजन ती करते, बैलाचं सगळं सोडणार पण बैलासाठी ती येणार. त्यांनीच आपल्याला हा बैल घेऊन दिलता. सहज असं बोलता बोलता म्हणले बैल घ्यायचा मी, म्हणले एक नंबर वासरू आहे आदतचं चिलेवाडीकडे, पहिला दौलत म्हणून पळायचा त्यांच्या नावाने, मग त्यांचंच घेतलं होतं आपण. पण ज्या दिवशी घेतला तसाच त्यांनी मैदानात आणला, त्याच दिवशी तो इकडं गुलालात राहिला होता, आपल्या किकवीच्या सोन्याबरोबर पळला होता पहिलंच मैदान.
हा दादा, बैलाचं नाव म्हणजे थोडक्यात महादेवाचं नाव असल्यागत आहे काशी, आणि गाडी पण आपली त्या नावानं पळती, कसं म्हणजे काय?
हा हो, ते काय आहे, आम्ही इथं स्थानिक असल्यामुळे आमचं ग्रामदैवत आहे काशी विश्वेश्वर महाराजांचं, इथं कसब्यातच आहे.
हा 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 हा
मग त्या नावात महाराजांचा आपल्या इतका आशीर्वाद आहे ना की मी रोज सकाळी तर देवाला असतोच, तिथं गेल्याशिवाय मला जमतच नाही.
हा हा हा.
पण त्या नावाने काशी हा फक्त तिथला पुढचा शब्द मी घेतला आणि त्या नावाने काशी नाव पडत गेलं.
हम्म.
आणि आमच्या घरच्यांना आईला आवडलं, आईनेच हे नाव ठेवलं होतं, असं झालं.
दादा नमस्ते.
नमस्ते.
तर काय आज तुमच्या दावणीला आम्ही आलोय, काशी बद्दल काय सांगचाल?
काशीबद्दल सांगायचं म्हणजे ह्या नंदिनी आज ह्या बारामतीत समजा मी कुठं बाहेर गेलं किंवा काय गेलं तर हा काशी म्हणून, काशीचे साथीदार म्हणून ओळखतात आम्हाला.
हा हा हम्म. हा हा हा
ह्या बैलाने आजपर्यंत भरपूर सगळं आमचं म्हणजे असं भाऊ कुटुंबच आहे, काही इश्यू नाही, पण म्हणतात
माझा भाऊच आहे, हे सगळे माझे भावच आहे, साथीदार नाही कोण नाही. मी मालक नाहीच आहे, फक्त नावाला आहे आपलं.
हा हे काशीच्या बैलाने नाव केलं
बैलानं माणसं जोडली,
लय जोडली.
लय लय म्हणजे भरपूर, म्हणजे पुण्यापासनं तर खाली ह्याच्यापर्यंत सगळी माणसं जोडल्यात
माणसं जोडली बैलानं. हा हा. माणसं जोडणारा खेळ म्हटलं तर बैलगाडी शर्यत.
बैलगाडी क्षेत्र.
दादा, ही सगळी नवीन पिढीची मंडळी नाद करतात, काय नाद कसा वाटतोय तुम्हाला?
एकच नंबर.
एक नंबर ना?
हो.
काय बैलाकडे बघितल्यावर काय समाधान वाटतंय?
बैलाकडे बघितलं खूप हे वाटतं,
वेगळी ऊर्जा निर्माण येते.
हो, एकच नंबर बैल आहे.
बैल म्हणजे आमचं सगळ्यांचं काळीजच आहे.
हा हा
आम्ही जरी कुठं असलो ना तरी बैल बैल मामा सांगतो ह्या गटात इकडे जाणार आहे तिकडे जाणार आहे. हे आमचा निमेश निमेश सारखा फोन करतो. अकॅडमी जरी चालू असली ना तरी मधून अजून हे दोघं फोन करत राहतात की कुठे आहे काय बैलाचं कसं काय तरी.
हा
सगळ्यात जास्त म्हणजे आज ह्यो सत्यजित अकॅडमीत आलाय, येणार आहे म्हणून.
हा हा.
आणि नंतर नाही सांगायचं म्हणलं की पायऱ्याच, कारण की पायऱ्याला थोडंफार आम्हाला पण थोडासा त्रास होतोय.
एवढा बैल पळून बी त्रास होतोय,
हो मग काय, कारण की मी पण थोडं म्हणजे आम्ही पण सगळेजण आहेत का नाही, इन्स्टाला मेसेज कर हे कर, म्हणजे दुसऱ्यांना मेसेज करून नंबर वगैरे हा नंबर मागतो, कारण की शेठ सर एवढं सुद्धा म्हणून सुद्धा कोण नंबर देत नाही सहजासहजी.
देतो म्हणतात, कोण देत नाही.
कृपया आम्हाला सुद्धा पायऱ्या थोडीशी मदत करा सगळ्यांनी.
महत्वाचं बैलगाडी क्षेत्रात ड्रायव्हरच्या कमालीशिवाय बी कुठली गोष्ट. कोण गाडी हाणत आपली?
गाडी माळेगावचा छोट्या हाणतो, नंतर दादा ढवळ बारीक ड्रायव्हर, नंतर आपला बंटी ड्रायव्हर, अजून कोण तेवढेच ते गाडी मारतात.
हा हा हा
छोट्या शुभम शिंदे आपला छोट्या मारतो, शुभम ड्रायव्हर, तो पण चांगली गाडी.
हा
म्हणजे ही सगळी जण गाडी मारतात. काशीची गाडी मारायला कोणच नाही म्हणत नाही, पण सगळ्यात जास्त आता बघा छोट्या गाडी मारतोय.
हा हा
छोट्याला काशी आता त्याला फोन केलता, येतो म्हणला, तो कामात आहे अजून आला नाही.
हा हा.
तो आला तर त्याची पण होईलच, येईलच तो.
चालेल चालेल.
आणि दुसरी गोष्ट असं होतं, बैल एवढा पळतोय, बैल आतापर्यंत कुठल्याच बैलाला कमी पडला नाही. आता एक 5 महिन्यात बैल जातीच आहे, त्याच्यामुळे कसं आहे, आता ऊन पडायला लागले की बैल पळायला लागलाय, बैल पळायला लागलाय. पण पहिल्यांदा माणूस काय विचारतोय, गुलाल आहे का काय आहे का, गुलाल झालं की परत वायदी दे, वायदी नसली की टेम्पोचं भाडं दे, तरी पण ती किती 2-3 आणि आतापर्यंत जेवढ्यांना बैल घातला, असं नाही म्हणत मी माझाच लय पळतो, पण आतापर्यंत आम्ही 2-3 नंबरातली बैल घातले, बैल कधी कुणाला पळला नाही, गाडी बांधून पळलाय.
मित्रांनो बघा ना, आज काशी जरी आता त्यांच्या दावणीचा हिरा असला तरी लगेच त्याच्या पाठीमाग दुसरा हिरा तयार करायचं काम चालू आहे. आणि बैल बघा लंपीतनं उठलाय, परंतु मालकाची कमाल मानली पाहिजे.
इकडे म्हणजे उकुंडा दिसणार नाही.
बैल ठेवलाय कसा, जातीचा बैल आहे.
यश इकडे की निमेश, अरे तुम्ही का पळताय?
आणि त्याचबरोबर बघा आता हा, ह्याचं काय नाव ठेवलंय म्हटलं?
शिव ठेवलंय, शिव काशी, शिव शिव काशी.
शिव ठेवलंय. हा हा शिव काशी.
नक्कीच देवाची नाव आहेत, देवाच्या नावाला साजल अशी बैल बी कामं करतात.
हो, हली पण आतापर्यंत बिनजोड नंतर गट्टू फायनल केलेले आहेत अजून.
आणि हा बिनजोड वगैरे आता गुलाल घेतलेला आहे.
हा, घेतलेलं गट्टू फायनलला पण गुलाल घेतलाय त्या दिवशी काझडच्या मैदानात.
हा. नक्कीच पलीकडे घरच्या गाईला सुद्धा झालेला दिसतोय.
हो, तो कृष्णा ठेवलाय घरी.
हा मित्रांनो बघा, कृष्णा कृष्णा पण घरच्या गाईला झालाय, पण तेवढाच जबरदस्त खून झालेला आहे. आणि प्रत्येकाच्या दारात खिलार गाय असली पाहिजे.
असते खिल्लार गाय पण आहे आपल्याकडे पहिल्यापासून.
आणि हा
आमच्या आईला खूप आवड आहे त्याची, रोज सकाळी घास द्या किंवा ही करा, पूजा करायची.
हा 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 आवडीसाठी आणि एक आपलं दैवत म्हणून ठेवले.
हो, पहिल्यापासून ठेवलेली.
हे बी जबरदस्त कार्यकर्ता दिसते.
हा हा हौसानी पाळलेला आहे फक्त आपल्या.
<laughs> दुसऱ्याला येऊन देत नाही वाटत तो आत.
हा, येईल ना आतमध्ये पलीकडून.
<laughs> बघा खिल्लार गाई पण दारात, शेतकऱ्याची संपत्ती खरी म्हटलं तर खिल्लार गाई आहे. आणि गाई पण दारात. तुम्ही आईविषयी एवढं बोलताय, आईविषयी असलेलं प्रेम खरोखर म्हणजे
दारात पहिल्या. हा, आणि गाईचं कसं आहे, मी आतापर्यंत म्हणजे ही नंतरची गाय आहे, अजून एक माझी गाय होती, 23 वर्ष जगली होती. तिथं नारळ आहे ना, तिथंच ती पुरलेली.
हा हा
तिला 10 कालवडी झालत्या, मी विकली नाही काय नाही, सगळे देऊन टाकले. आणि हिला आता पहिल्यांदाच आणली आपण.
हम्म
ही पण गाय अशीच चालली होती हाला, त्यांच्याकडून घेतली होती, आत्ताच घेतली, गाय भरली, गाभण राहिली, खोंड झाला पहिला.
नक्की चांगलं काम केलं ना.
म्हणजे ते चांगलं झालं माझ्या, म्हणजे त्यांनी चांगला खोंड दिला.
मित्रांनो खऱ्या अर्थानं बघा, काशीनं कमवलेली संपत्ती, शेतकऱ्याच्या दारातील खरा गौरव म्हटलं तर ही ट्रॉफी म्हणा, ढाल, अनेक मैदानाचा एक नंबरचा मानकरी. आणि मगाच्या पासून काशीचे मालक आपले आईचं नाव, आईमुळं माझा बैल राहिला दारात किंवा काय अशा अनेक गोष्टी सांगितल्या. मावशी, काय बैल म्हणजे तुमच्यासाठी काय आहे?
आता पोराच्या इच्छेसाठी ही किंमत काय आहे बैलाची?
नाही
किंमत म्हणजे त्याच्या इच्छे खातर काय असेल ती त्याची इच्छा पूर्ण करायची बस बाकी.
पूर्ण करायची. आणि हा बैल आल्यापासून कुठली गोष्ट कमी पडत नसेल नाही ना?
नाही पडत, नाही पडत.
तुमच्या दारात लोक बघायला येत असतील,
दिवसभर गेला शर्यतीला तरी गोटा रिकामा राहिला तर करमत नाही.
नाही करमत. म्हणजे बैल आपल्या शेतकऱ्याच्या दारात पाहिजे.
हे दिवसभर सकाळची पूजा करत माळ जपत बैलापाशी बसत असते
पाहिजेच, कशीच असते.
होय,
हा रोज. तिने तिथं देवारा पण केलाय छोटा देवापाशी. हा,
बैलापासून नक्कीच. आणि ही एवढी मोठी संपत्ती तुम्हाला मिळाली आज, मिळाली ना,
हो, नाव केलं काशीने पोराचं.
नाव केलं नक्कीच. बघा, आणि काशी नाव ठेवलंय बैलाचं.
काशी, शिव, त्याचं कृष्णा ठेवलंय दुसऱ्याचं.
हा हा एखादा फायनलला राहिल्यानंतर ना काय आनंद होतो तुम्हाला कळाल्यावर, काय आनंद असेल?
तिकडच लक्ष सगळं असतं, कधी बातमी येते ते.
हा हा लाईव्ह वगैरे बघता का तुम्ही? नाही हा, पण सांगते.
मी नाही बघत, पण लक्ष मी फोन करते ह्याला, विचारते
आल्यावर ओवाळणी वगैरे करा,
सगळं, तुकडा बिकडा ओवाळणी सगळं,
सगळ्यात पहिली
नजर उतरायची नाही.
चपी तिची
चपाती ती बिजी असते रोजची.
हा. तुम्ही सेवा करता घरी वैरण टाक?
मी धाडस करून बैलाला हात लावते, त्याला गोंजरायला जाते.
हा हा हा.
हा, मग तो मार काय जात जाऊ नको.
नाही पण तुम्हाला कधी आलं ही त्याला कळतं ना मालकिनीचा जीव आहे आपल्या.
नाही मला काय करत, जाते मी धाडस करून, <laughs> धाडस करून जाते त्याच्याजवळ.
मित्रांनो, खरी शेतकरी संपत्ती ही असती. आईनं मुलासाठी हट्टासाठी बैल ठेवला आणि आज काशी आपण त्यांच्या दावणीला आलेलो आहे. खऱ्या अर्थानं जबरदस्त असे हा बैल पाळणार आहे. महाराष्ट्रातील अनेक बैलगाडी मालकांनी सुद्धा अशा बैलांना पायऱ्या देऊन पुढं केलं पाहिजे. आज बारामतीत शहरात राहून ही बैलगाडी शर्यत जपायची म्हणजे कुणी येड्या गाबाळ्याचं काम नाही. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे बैल सांभाळायचं म्हणजे त्या मालकाच्या त्या घराच्या त्या रक्तात धमक असायला लागते. धन्यवाद. बघा ही परत एकदा संपत्ती, पलीकडे दोन दोन टांग आहेत घरात, हा.
एक मैदानासाठी आणि एक आपला खेळासाठी.
सरावासाठी, हा. एक मैदानासाठी एक सरावासाठी.
या मैदानात.
असं हा जीवाला वेड लावणारा नाद आहे. आणि आज आपण बारामतीच्या काशीची मुलाखत ऐकली. मित्रांनो, मुलाखत कशी वाटली नक्की सांगा आणि चॅनेलवर कोण नवीन असेल तर मुलाखत आवडली तर सबस्क्राईब करा.